जवळचे सहकारी कळंबे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेला सर्वच मान्यवर, आपल्याकडे वेळ कमी आहे, नेत्यांचे आगमन व्हायला सुरुवात झालेली आहे. हाटे साहेबांनी अत्यंत जोशपूर्ण भाषण करून सभेला एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण करून दिलं. या वयामध्ये सुद्धा त्यांनी भरतशेठ गोगावलेंसाठी कंबर कसले. या बिरवाडी गावातच नुसतं आले नाहीत, तर त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन हाटेसाहेब अशाच प्रकारचा जोश तरुणांमध्ये भरतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तरुणांनी खऱ्या अर्थाने आता उठून या परिसरामध्ये आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा जन्म या परिसरामध्ये झालेला आहे. आपण सर्वजण खऱ्या अर्थाने भाग्यवंत आहात. हाटे साहेब, मी तर असं म्हणत होतो मगापासून की भरतशेठ गोगावले साहेबांचा जन्म जर आमच्या गावी झाला असता तर आमच्या सुद्धा गावाचा उद्धार झाला असता. बिरवाडी ढालकाटी गावाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत गेलंय. ते कुणामुळे गेलंय? त्यांचं कर्तृत्व त्या ठिकाणी आहे. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावरती एवढं नाव त्यांचं मोठं केलंय, परंतु त्यांचं पहिलं जर कुठं जायचं असेल, एखाद्या महाराष्ट्रातील एखाद्या सर्वसामान्य माणसाला जरी त्यांना येऊन भेटायचं असेल तर कुठं जायचं आहे? तर बिरवाडीने ढालकाटीला जायचं आहे, भरत शेटना भेटायला जायचं आहे. असं मोठं नाव या बिरवाडीने ढालकाटी परिसरातील जनतेचं या ठिकाणी. हो सर, 288 आमदारांमध्ये एक असा आमदार आहे की 18-18 तास जनतेसाठी काम करतात. 18-18 तास काम करणार आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये असा एकही नेता नसेल. विकासात्मक कामांच्या बाबतीत अनेकांनी सांगितलं 3000 कोटीचा या ठिकाणी जर विरोधकांवर बोलण्यापेक्षा त्यांनी केलेली जेवढी कामं आहेत ती जर वाचलीत ना तर इथं सकाळी 7 वाजतील, एवढी कामं आमदार साहेबांनी या ठिकाणी केलेली आहेत. परंतु आता त्यांनी ठरवलेलं आहे. कळंबे साहेब ज्या वेळेला आमदार साहेबांनी ठरवलं या मतदारसंघाची आमदारकीची निवडणूक पहिली त्यांनी लढवायची ठरवली, त्यावेळेला जनतेने त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आमदार साहेब त्यावेळेला आमदार झाले. त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना दुसऱ्या 2 वेळेला पुन्हा जनतेने निवडून दिलं आणि खऱ्या अर्थाने हॅट्रिक त्यावेळेला पूर्ण झाली. तुम्ही त्यांना सतत 2 वेळा निवडून असंच दिलत नाही, त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना तुम्ही निवडून दिलात. नाहीतर एक वेळा बरेच वेळा एक निवडून गेले, परत काही ते निवडून आले नाहीये. आणि म्हणून आता त्यांच्या मनातली सुप्त इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे की चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी मला सज्ज व्हायचं आहे आणि तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी ते खऱ्या अर्थाने आलेले आहेत. या बिरवाडी परिसरातील आजची पंचायत समितीची सभा आहे. एवढी गर्दी या ठिकाणी त्यांच्यासाठी होत असेल तर अशा किती गर्दी जरी आधी झाल्या तरी तरुणांचा आणि महिलांचा प्रतिसाद पाहिला तर आपण चौकार मारल्याशिवाय आमदार साहेब राहणार नाहीत, याचे आज या सभेने खऱ्या अर्थाने उत्तर दिलेलं आहे. षटकार तर तेच मारणार आहेत. या मतदारसंघात त्यांना कधीच कोण हरू शकणार नाही आणि उद्याच्या काळामध्ये जोपर्यंत ते या भूमीवरती आहेत तोपर्यंतचे आमदार भरतशेठ गोगावले असल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या ठिकाणी आपण सभेच्या माध्यमातून देऊ इच्छितो. अतिशय चांगलं वातावरण आहे या ठिकाणी. युतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी काम करत आहे. आमदार साहेबांचे अनंत उपकार आहेत. झालेल्या लोकसभेमध्ये आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेबांनी परिकाष्ठा करून आदरणीय तटकरे साहेबांसाठी भरघोस मतदान या भागातून दिलेलं आहे. आमदार साहेबांनी काम केलंय, शिवसैनिकांनी काम केलंय आणि म्हणून त्यांच्या परतफेड करण्यासाठी त्यांनी केलेले अनंत उपकार आहेत, त्याची परतफेड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक न एक कार्यकर्ता मताच्या रूपांमध्ये त्यांना 100% दिल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण या ठिकाणी काम करत आहे. विरोधक अनेक प्रकारच्या अफवा पसरवत आहेत, त्यांच्याकडे कुठला विकासाचा मुद्दा तर नाहीच, परंतु आता फक्त आपण जागरूक राहिले पाहिजेत. राहिले 4 दिवस. त्यांचा प्रचार आहे की अमुक काम करत नाही, तमुक पक्ष काम करत नाही, याच्यापेक्षा त्यांच्याकडे आता काही राहिलेलं नाही, पूर्ण हतबल झालेले आहेत. आणि म्हणून पुन्हा आपल्याला सर्वांना आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले यांची मनातली सुप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी ताकदीने त्यांच्या मागे उभे राहाल. या परिसराचं नाव पुन्हा एकदा तुम्ही या महाराष्ट्राच्या तख्तावरती घेऊन जाल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद महाडिक साहेब, निश्चितच तुम्ही आठवण करून दिली.